बिघडलेली बाई ही खवळलेल्या समुद्रापेक्षा घातक असते. होय मंडळी, मी नेमकं असं का बोलतोय ही स्टोरी पूर्ण ऐकल्यानंतर तुमच्या लक्षामध्ये येईल. एका बाईनं तिच्या नवऱ्यासोबत असं काही केलं ते ऐकल्यानंतर तुमचा संताप वाढेल, तुमच्यासुद्धा तळपायाची आग मस्तकामध्ये जाईल. खरं तर आजच्या या स्टोरीची सुरुवात कुठून करावी तेच मला समजत नाहीये. खरं तर बिघडलेली बाई ही तिच्या जवळच्या पुरुषासाठी खवळलेल्या समुद्रापेक्षा घातक असते, क्षणार्धामध्ये त्याला उद्ध्वस्त करू शकते. आणि याच आशयाची ही खरीखुरी घटना लगेच तुम्हाला सांगतोय की एक महिला, जी महिला आपल्या नवऱ्यासोबत असंही करू शकते, तुमचा सुद्धा मंडळी विश्वास बसणार नाही. रवीना नावाची ती महिला आणि तिनं तिच्या प्रवीण नावाच्या नवऱ्यासोबत असं काही केलं की तुमच्या सुद्धा तळपायाची आग मस्तकामध्ये जाईल. एक नाली होती, म्हणजे सांडपाणी वगैरे वाहून जायची एक गटारी होती. त्या गटारीमधून दुर्गंधी येऊ लागली, घाण वास येऊ लागला. आणि मंडळी नंतर घडलं असं की जवळपासच्या लोकांनी निरखून बघायचा प्रयत्न केला तर कोणीतरी तिथे मरण पावलेला व्यक्ती असल्याची शाश्वतता त्यांना वाटली. मग त्यांनी पोलिसांना फोन केला, पोलिसांना बोलवले, पोलीसही त्या ठिकाणी आले आणि बघतायत तर काय, एक मृतदेह, एक मरण पावलेला 30 ते 35 वर्षाचा माणूस आणि त्याचं शरीर अगदी कुजलेल्या अवस्थेत. कोण आहे हा हे सुद्धा ओळखणं कठीण. मग PM रिपोर्टसाठी वगैरे त्याची बॉडी पाठवण्यात आली, परंतु ओळखता येईना की हा व्यक्ती नेमका कोण आहे. परंतु त्याच्या शरीरावरती होता एक टॅटू. टॅटू म्हणजे गोंदलेलं काहीतरी अक्षर, गोंदलेलं काहीतरी नाव. मंडळी, तो व्यक्ती कोण आणि त्या महिलेने, त्याच्या बायकोने त्याच्यासोबत असं काही केलेलं होतं की ते आता लगेच आपल्याला समजणार आहे. मंडळी, रवीना नावाची एक मुलगी, खरं तर हिचं 10वीपर्यंतचं शिक्षण झालं आणि मग हिच्या आईवडिलांनी हिच्यासाठी स्थळं बघायला सुरुवात केली. त्यांनी ठरवलं की हिचं आपण लग्न करून टाकूया. मग जवळच्याच परिसरामध्ये एक मुलगा त्यांना सापडला. तो जो मुलगा आहे त्याचं नाव प्रवीण आणि त्या प्रवीणसोबत या रवीनाचं लग्न करण्यात आलं. आता ही रवीना जी आहे ती अतिशय सुंदर होती. आता खरं तर हिचे जे व्हिडिओ आहेत हे अगोदरच्या काळामध्ये मला सुद्धा बघण्यामध्ये आलेले होते. मी सुद्धा हिचे व्हिडिओ बघितले. आबा बाबा बाबा बाबा, काय ती कातील अदा, ती रील स्टार, ती एक यूट्यूबर, म्हणजे असं मी जसं यूट्यूबवरती व्हिडिओ बनवतोय असं व्हिडिओ बनवायची, इंस्टाग्रामवरती पण व्हिडिओ बनवायची, एकदम झटके लचके मारून ते गाण्यावरती तालामध्ये व्हिडिओ बनवायची आणि अक्षरशः मंडळी बघणारा घायाळ होऊन जायचा. आणि हीच ती रवीना, हिचं लग्न तिच्या आईवडिलांनी लावून दिलं. आता लग्नानंतर हिला 7 वर्षाचा मुलगा सुद्धा झाला. होय मंडळी, 7 वर्षाचा एक लहानगा मुलगा सुद्धा आहे आणि तारीख आहे 29 मार्च 2025. या दिवशी या रवीनानं तिच्या प्रवीण नावाच्या त्या नवऱ्यासोबत असं काही केलं की ते ऐकल्यानंतर तुमच्या तळपायाची आग आत्ता मस्तकात जाईल. चला तुम्हाला सांगतो तिनं त्याच्या नेमकं नेमकं त्याच्यासोबत काय केलं. आता ही जी रवीना आहे हिला 7 वर्षाचा मुलगा सुद्धा, परंतु ही इंस्टाग्रामवरती रील्स बनवायची, हिला त्याची आवड होती.
आणि एखाद्या गाण्यावरती अगदी विचित्र असे हावभाव करायचे, हातवारे करून ते व्हिडिओ बनवायची. अबा बाबा बाबा, तुम्ही म्हणाल हे काय, हे काय आणि ही इतकी सुंदर कशी काय? खरं तर मंडळी आता हे जे आहे ऑनलाईन सगळं काही जग चालत आहे. इंस्टाग्राम, यूट्यूब आणि यासारख्या माध्यमांवरती स्त्रिया ज्या आहेत ते लाईक फॉलोअर वाढवण्यासाठी अंगप्रदर्शन करतात, वेगवेगळे असे व्हिडिओ बनवतात आणि हे आपल्याला नवीन सांगायची गरज नाही. आणि याच्यातलीच होती ही रवीना. ही सुद्धा रवीना असेच व्हिडिओ बनवत होती आणि दिसायला फार सुंदर होती. हा, अगदी सुंदर आहे. आता कसं आहे, ह्या मोबाईलच्या जमान्यामध्ये प्रत्यक्ष असणारी व्यक्तीसुद्धा सुंदर दिसते, बंदरीसुद्धा सुंदरी दिसते जर तिनं मेकअप केलेला असेल तर. आणि असंच काही ह्या रवीनाच्या बाबतीमध्ये होतं. ही असेच व्हिडिओ बनवायची, हिची प्रसिद्धी वाढत होती आणि हिला मात्र स्वतःला अगदीच फार मोठं सेलिब्रिटी झाल्यासारखं वाटायचं. आता तिचे यूट्यूबवरती सबस्क्रायबर्स होते 5 ते 5,500 रुपये. आता आपले जे आहेत 50,000 सबस्क्रायबर या चॅनलचे होत आलेले आहेत. त्या बाईचे सबस्क्रायबर होते 5,000 रुपये, सॉरी 5,000 सबस्क्रायबर. आणि तिला वाटायचं मी फार मोठी सेलिब्रिटी झाली आहे. इंस्टाग्रामवरती फॉलोअर्स होते 35,000च्या दरम्यान. मग ते व्हिडिओ काढायचे असंच तसंच तसंच असंच. आणि खरं तर हिचं लग्न झाल्यानंतर ही तिच्या नवऱ्याला बोलली की मला शिकायचं आहे, पुढचं शिक्षण घ्यायचं आहे. तो नवराही बिचारा फार चांगला होता. तो बोलला की तुला जे काही शिकायचं ते शिक. आता तिचा जो नवरा आहे तो ऑटो रिक्षा चालवत होता, रिक्षा चालक होता आणि त्याच्यासोबत या रवीनाचं लग्न झालेलं होतं. आता मात्र मंडळी पुढे मात्र असं काही घडलेलं होतं की हिचे रील्स काढायचे, व्हिडिओ बनवायचे, परंतु नातेवाईकांकडून काही जणांकडून तक्रार हिच्या घरच्यांपर्यंत आली की हे काय लावलंय, लोक खाली वाईट वाईट कमेंट करतात, ही अंगप्रदर्शन करते, अबा बाबा असं काय ही व्हिडिओ बनवते. आता तो जो नवरा आहे तो तिला बोलला की हे थोडंसं थांबव आता. खरं तर त्याचा पूर्णपणे तिला विरोध नव्हता, परंतु तो बोलला की तुला शूटिंगसाठी वगैरे सारखं बाहेर जावं लागतं, एक एक दोन दोन दिवस तू बाहेरच असते, मग घराकडे मुलाकडे वगैरे लक्ष जास्त जास्त लक्ष राहत नाही. आता तीही हो बोलली, सगळं काही झालं. परंतु मंडळी पुढे मात्र घडलं असं की इंस्टाग्रामवरती अशाच रील्स बनवणारा एक मुलगा ज्याचं नाव सुरेश राघव नावाचा एक जो मुलगा आहे त्यानं हिला मेसेज केले. हिची ही कातील आदा बघून, हिचं हे सौंदर्य, मादक सौंदर्य बघून त्यानं हिला मेसेज केला, मॅडम तुम्ही फार सुंदर दिसता आणि तुम्ही हे रील्स बनवणं वगैरे थांबवू नका, तुम्ही व्हिडिओ काढा आणि वाटलंच तर आपण सोबत व्हिडिओ काढू. मंडळी ह्यांच्यामध्ये इतकं जवळीकता आली की हे दोघेजण एकत्र व्हिडिओ काढू लागले. आता खरं तर नवरासुद्धा जास्त काही विरोध करीत नव्हता, शेवटी बायकोची इच्छा आहे काहीही करू द्या. आता तो जो सुरेश आहे, सुरेश आणि ही रवीना हे दोघेजण एकत्र व्हिडिओ काढू लागले. यांची जवळीकता फार वाढली. मंडळी पुढे मात्र घडलं असं की ही जी आहे दोन दोन तीन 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 दिवस शूटिंगच्या बहाण्याने घर सोडून जायची.
त्या सुरेशसोबत राहायची. हा जो हिचा नवरा आहे प्रवीण, हा प्रवीण मात्र रिक्षा चालवायचा. आणि घरची परिस्थिती अशी होती की हिची जी सासू आहे ही सासू मरण पावलेली आणि हिचा जो सासरा आहे हा सासरा मात्र आचारी काम करत होता. आचारी म्हणजे लग्नामध्ये वगैरे स्वयंपाक बनवणे, लाडूच्या कळ्या पाडणे किंवा गुलाबजामुन बनवणे, रोट्या बनवणे, हे सगळं काही काम हिचा सासरा करीत होता आणि नवरा मात्र रिक्षा चालवायचा. परंतु मंडळी, ही जी आहे ही महिला वाया गेली आणि वाया गेलेली महिला ही तिच्या जवळच्या पुरुषासाठी फार घातक असते. खरं तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की बिघडलेली बाई ही तिच्या जवळच्या पुरुषासाठी किंवा तिच्या नवऱ्यासाठी ही खवळलेल्या समुद्रापेक्षा घातक असते, फार विषारी असते, क्षणार्धामध्ये बुडवू शकते. हो, आणि असंच काही घडलं. जे काही घडलं ते फक्त ऐकायची क्षमता ठेवा की ह्या बाईनं नेमकं काय केलं. आता ही जी बाई आहे ही बाई ही तिच्या आता प्रियकर झालेला होता, इंस्टाग्रामवरती सोबत रील्स बनवत होते, अशा त्या परपुरुषाच्या सानिध्यामध्ये आली आणि त्याच्यासोबतच राहायची. आणि हिचा जो नवरा आहे हा कधी कधी रिक्षा घेऊन बाहेर जायचा, भाड्याचं काम असायचं, फार व्याप असायचं. आणि तो जो तिचा जो प्रियकर आहे आणि ही जी रवीना आहे, आता खरं तर ही जी रवीना ही कशी दिसते थंबनेलमध्ये तुम्ही फोटो बघितला असेल किंवा सर्च करून बघा, तिचं अकाउंट आहे, तिचे व्हिडिओ आता सुद्धा येतात. आता ही जी रवीना आहे ही रवीना तिच्या त्या मित्रासोबत राहू लागली. एवढंच काय, त्यांचं चहा पाणी सुद्धा होऊ लागलं. हो, आता चहा पाणी म्हणजे काय जास्त तुम्हाला सांगायची गरज नाही. आता तो जो तिचा प्रियकर आहे तो हिच्या घरी आला. तारीख आहे 24 मार्च 2025. तो जो राघवाड नावाचा जो तिचा प्रियकर आहे सुरेश, तो सुरेश घरी आला. संध्याकाळ होती. आता खरं तर हिचा जो दीर आहे हा खालच्या मजल्यावरती राहत होता आणि ही रवीना हिच्या नवऱ्यासोबत वरच्या मजल्यावरती राहत होती. आणि वरच्या मजल्यावरती तिचा प्रियकर आला, तो सुरेश आला आणि संध्याकाळी मात्र एकदम रुबाबामध्ये त्या बेडवरती यांचा चहा पाण्याचा कार्यक्रम सुरू झाला. आता समजून घ्या चहा पाण्याचा म्हणजे कार्यक्रम काय, जास्त अश्लील वाईट वांगाळी इथं बोलता येत नाही, यूट्यूब आहे. तर तो कार्यक्रम सुरू झाला यांचा आणि तिचा जो नवरा आहे तो ऑटोचालक, तो नवरा आला, त्यानं रंगे हात हे सगळं काही ह्यांचं बघितलं, ह्यांची त्या बेडवरती चाललेली लेझिम वगैरे सगळं काही यांनी बघितलं आणि त्याची मात्र तळपायाची आग मस्तकामध्ये गेली. त्यांचं भांडण झालं, परंतु मंडळी त्या बाईनं त्या प्रियकराच्या साथीने तिच्या स्वतःच्या नवऱ्याचा गळा आवळला, त्याला संपवला आणि रात्रीचं बाईकवरती थोड्याशा 1, 2, 3, 4 किलोमीटर अंतरावरती जाऊन एक नाली होती, सांडपाण्याची गटार होती आणि त्या नालीच्या खाली टाकून दिलं. आता बघा, ह्यांना असं वाटलं की तिच्या नवऱ्याला त्या गटारामध्ये टाकलं म्हणजे लोकांचा किंवा बघण्याचा अर्थ असा होईल की याची हत्या झाली नाही, तर हा थोडासा दारूसुद्धा पित होता आणि त्याच्यामुळं दारू पिऊन त्या गटारामध्ये तो मरण पावला असेल. परंतु इतकाही तो वाया गेलेला नव्हता, अगदी थोडीफार घेत असेल दारू, परंतु लोकांचा संशय बळावला आणि 4-5 दिवसानंतर तो मृतदेह त्या ठिकाणी सापडला. खरं तर ही जी रवीना आहे, हा सगळा काही कार्यक्रम केल्यानंतर ही हिच्या माहेरी गेली आणि नंतर मात्र पोलिसांमध्ये हिने स्वतः किंवा हिच्या घरच्यांनी वगैरे तक्रार दिली. ही रडू लागली, ओरडू लागली की माझा नवरा नेमका कुठे गेला आहे. मंडळी, नंतर मात्र संशयास्पद अवस्थेमध्ये हा कुजलेला मृतदेह 29 तारखेला सापडला आणि मग या सगळ्या प्रकरणाचा छडा लागला. खरं तर नेमकं कारण काय असावं हे अजिबात पोलिसांना समजत नव्हतं. आणि मग त्या ठिकाणी असणारे जे कॅमेरे आहे, CCTV कॅमेरे वगैरे, त्याचे फुटेज तपासायची सुरुवात केली आणि मग त्याच्यानंतर मात्र एका बाईकवरती पांढऱ्या पांढऱ्या घोंगड्यामध्ये काहीतरी गुंडाळून आणलेलं आणि तिथं टाकलेलं दिसलं. आणि मग तो व्यक्ती हा ओळखीचा वाटला किंवा त्याचा चेहरा नीट पोलिसांनी झूम करून बघितला आणि तो होता सुरेश राघव. ही जी रवीना आहे हिचा मित्र, जो हिच्यासोबत इंस्टाग्रामवरती वगैरे रील्स बनवायचा. आणि मग यांच्या चहापाण्याच्या कार्यक्रमाला अडथळा करत असल्यामुळं नवऱ्याची तिने हत्या केली. आणि बघा किती दुर्दैव आहे, हीच स्त्री एका पतीसाठी, एका पुरुषासाठी किती घातक आहे. आता याच्यामधून बोध एवढाच आपण घ्यायचा, बोध आपण एवढाच घ्यायचा, जर अशा पद्धतीने कोणी पुरुष असेल, कोणी व्यक्ती असेल, कोणी मुलगा असेल, अशा मात्र या बाईच्या विळख्यामध्ये सापडलेला असेल तर तात्काळ बाजूला व्हा. हो, तात्काळ बाजूला व्हा. बाबा हो, या स्टोरीमधून बोध घ्या, जागरूक व्हा, सुरक्षित राहा, सतर्क व्हा, सावध राहा आणि स्वतःला सांभाळा. अशा पद्धतीची जी घटना आहे ती न जाणो कुणासोबत सुद्धा घडू शकते. हो, कुणासोबतही घडू शकते. आणि एक बाई हे सगळं काही उद्ध्वस्त करू शकते, याच्यावरती मात्र आता तुमचा विश्वास बसेल. कारण तिच्या नवऱ्याला तिनं संपवलं प्रियकराच्या मदतीने आणि तो प्रियकरही आता संपला, तोही जेलमध्ये गेला. <clears throat> आणि या अशा कित्येक घटना या इकडे सुद्धा, आपल्या इकडे सुद्धा घडत आहेत. आता ही जी तुम्हाला स्टोरी सांगितली ही झज्जर जिल्हा आहे हरियाणामधला आणि तिथली ही स्टोरी आहे. परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा याच्यापेक्षा जास्त काही कमी नाही. परंतु महाराष्ट्रातले जर स्टोऱ्या सांगितल्या तर काय होतंय, त्यांचे हे जे आरोपी आहेत किंवा हे मरण पावलेलं तो पती आहे, ती बाई आहे, ह्यांचे नातलग कोणतरी असतात आणि उगाच मग कोणतरी कमेंट करणार, तुझ्याकडे बघतोच आणि तुला संपवतोच, हे करतो ते करतो. म्हणून आपल्याकडच्या स्टोऱ्या सांगत नाही, थोड्याशा लांबच्या स्टोऱ्या सांगतोय. आपल्याकडच्याही स्टोऱ्या अतिशय अतिशय विद्रूप आहेत, म्हणून सांगतोय की बाई, बिघडलेली बाई ही खवळलेल्या समुद्रापेक्षा घातक असते. क्षणार्धामध्ये सगळं उद्ध्वस्त करू शकते, क्षणार्धामध्ये सगळं उद्ध्वस्त करू शकते. हो, आणि खरं तर या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये सुद्धा आता इंस्टाग्रामवरती वगैरे रील्स बनवणाऱ्या महिला आहेत, बाई आहेत, 70% बिघडलेले आहेत. आता महिला काय सगळ्या वाईट नाहीत, सगळ्याच माता माऊल्या वाईट नाहीत, फार चांगले आहेत, परंतु काही मात्र फार बिघडलेले आहेत. त्या काय असतील रीलन, असतील गाणेन, तेन झटकेन झटकेन हेन तेन, मग अशा पद्धतीने पुरुषांना आपल्याकडे आकर्षित करून घेतात. पुरुषांनी एक गोष्ट लक्षामध्ये घेतली पाहिजे, की अशा या जाळ्यामध्ये आपण फसलं नाही पाहिजे. फार मोठं हे चक्रव्यूह आहे आणि ती दिसायला आपल्या रील्समध्ये ती स्त्री सुंदर दिसते, प्रत्यक्षात ती तशी नसतेच. तसं जर फिल्टर वगैरे लावले जातात किंवा ती मेकअप केला जातो आणि सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की मेकअप जर छानपैकी केला तर बंदरीसुद्धा सुंदरी दिसते. त्याच्यामुळं अशा पद्धतीने स्त्रीच्या मोहामध्ये पडू नका, अजिबात या जाळ्यामध्ये गुंतू नका. सावध राहा, सुरक्षित राहा, सतर्क राहा, स्वतःची काळजी घ्या आणि या व्हिडिओमधून बोध घ्या आणि जागरूक व्हा, एवढा संदेश मला द्यायचा आहे. तर आता जास्त वेळ न घेता थांबतोय, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. रामकृष्ण हरी.